कोळशापासून होती. जर कोळशापासून ऐंशी टक्के वीज आहे आणि तीस वर्षानंतर कोळसा जर संपणार आहे तर मग पुढच्या काळात काय करायचं? कोळसा जमिनीचं धन आहे, पाणी जमिनीचं धन आहे. पाणी उपसलं की कोरडी पडती विहीर, पण दरवर्षी पाणी पडतो ती पुन्हा भरल्या जाते. पण कोळसा जसा काढला तर वरून दरवर्षी कोळसा पडत नाही. गोष्ट खरी की नाही? तीस वर्षानंतर काय करायचं? मला मोदीजीने सांगितलं ऑस्ट्रेलियात कोळसा आहे, जा अभ्यास करा, तो कोळसा आपल्याकडे आणा. एक महिनाभर मी ऑस्ट्रेलियाला गेलो, माझ्या कर्मचाऱ्याला आणि कोळसा पाहिला. खरंच चांगला कोळसा आहे, भरपूर कोळसा आहे. पण जेव्हा रिपोर्ट आम्ही तयार केला तर लक्षात आलं, आता ज्या भावानं आपण वीज घेतो त्याच्यापेक्षा दहा पट जास्त भाव द्यावा लागणार आहे विजेला. आपला शेतकरी ती वीज घेऊ शकत नाही. आम्ही मोदीजीला सांगितलं, मग मोदीजींना सांगितलं आम्हाला की पुढच्या काळात कोळशाच्या भरोश्यावर तुम्ही वीज निर्माण करू नका. या देशात जिथं जिथं थर्टी थ्री केव्ही सेंटर असतील, एकशे एकवीस असतील, शेतकरी असतील, तिथं तुम्ही सोलार बसवा. सोलार सूर्यापासून किरणापासून वीज तयार करा, ती थर्टी थ्री मध्ये सोडा आणि चोवीस तास शेतकऱ्याला स्वस्तात वीज द्या. अशा प्रकारचं धोरण मोदीजींनी आखलं. साडे बाराशे कोटी रुपये जालन्याला दिले. साडे बाराशे कोटी. हे कोणालाच माहित राहत नाही विकास काय आहे. तर चापानेरचं कोणी येईल असेल इथं, या चापानेरचं जंगल घेतलं आपण आता, बरोबर आहे की नाही? उभं राहा तुम्ही. या चापानेरचं जंगल घेतलं, तिथं सोलर पॅनल बसवतो. त्या सोलर पॅनल मधून जाफराबाद तालुक्यातल्या साऱ्या थर्टी थ्रीला आम्ही वीज निर्माण करणार आहे. कोळशाच्या भरोश्यावर आम्ही पुढच्या काळात बसणार नाही. आणि तुम्ही तर सगळे सोलारच्या मोटर आणणार आहे, तुम्हाला वीजच लागणार नाही. ही गोष्ट खरी का खोटी जरा कळण काही दिवसात तुम्हाला. मी रस्ते केले, आम्ही विजेसाठी पैसे आणले, तुम्ही मला रेल्वे मंत्री केलं. आपल्या मराठवाड्यात एकच रेल्वे मार्ग आहे, मनमाड पासून तर नांदेड पर्यंत, तो एकेरी मार्ग आहे. रेल्वे जात असेल तर तिकडून येत नाही आणि तिकडून येत असेल तर इकडून जात नाही. का? तर पट्टा एकच आहे. आम्ही आंदोलन केले होते, आम्ही मोर्चे काढले होते, आम्ही उपोषण केले होते की आमचं रेल्वेचं रुंदीकरण करा, दुरीकरण करा. सरकार आमचं नव्हतं, झालं नाही. मी रेल्वे मंत्री झालो, नऊशे सत्तर कोटी रुपये दिले, मनमाड पासून नांदेड पण दुसरा मार्ग सुरू झाला. आता इकडून बी रेल्वे जाणार आणि तिकडून बी रेल्वे येणार. आपली रेल्वे कोळशावर होती, डिझेलवर होती. मुंबईत जर बसले, जालन्यात उतरल्यानंतर नाक शिकारलं तर सारा काळात ते येत होतं.
साडेआठशे कोटी रुपये खर्च करून आता आमची रेल्वे इलेक्ट्रिकवर चालली. देशात जेव्हा सत्तर वंदे भारत आल्या तेव्हा माझ्या जालना जिल्ह्यामध्ये वंदे भारत आणली. कधी बसून पहा वंदे भारत मध्ये. शंभर कोटीची पीट लाईन केली जालन्याला, शंभर कोटीची केली शंभर संभाजीनगरला. अरे निजामाच्या काळात रेल्वे स्टेशन बांधलं होतं पत्राचं, पाणी पडत असताना जर उभं राहिले तर सारं भुळू भुळू गळत होतं, सारं उकरून फेकलं. दोनशे कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन जालन्याला बांधणं चाललं, जाऊन पहा अर्ध बांधकाम झालं जालन्याचं. आणि माझ्या राजकीय आयुष्यात सगळ्यात मोठं काम जर काय झालं असेल तर जळगाव जालन्यापासून जळगावचा सात हजार एकशे सहा कोटीचा रेल्वे मार्ग मंजूर झाला. तुम्हाला एवढं काम केल्याच्या बाद भी लोक म्हणते आधी रोटी खाएंगे फिर कांगरे चुन के लागे, ला हमारे क्या बाप का जा रहा, हा लाव कांगरे चुन के. आता मला समजत नाही कामाच्या मागे का लोक. पण बाबा मी काम केलं, माझा पराभव झाला, इतकं चांगलं झोपतो तेव्हा शपथ मी आता दोन घंटे जादा बारीक चावतो, शांत झोपतो, मग स्वप्न बी पडत नाही वाढवाकडं, नाही तर दात खाता माणूस झोपात काय करत काहून पस्तावतो ना की मी पस्तीस वर्ष आमदार खासदार राहिलो, माझ्या हाताने काही झालं नाही, पण मी समाधानी आहे. तुम्ही मला पस्तीस वर्ष आमदार खासदार ठेवला, मी सांगितलेले एवढे कामं केले, त्यामुळे मला काही चिंता वाटत नाही. आता तुम्ही कल्याण निवडून द्याला, घ्या कल्याण करून त्याच्या हाताने तुमच्या हातात. आणि आज मी ऐकलं याच्यावर मोबाईलवर कल्याण माझ्यावर टीका केली, रावसाहेब दानवे लाता मारायला लागले. आजच ऐकलं मी, तरी मी त्याला बोलणार नाही. काहून ते एक वर्षभर तुला बोलणार नाही, तर तू नवीन आहे, तुला वेळ देतो. मी सहा हजार कोटीचे रस्ते केले, तू पाचशे कोटीचेच करून दाखव. मी पूर्ण पाणी अडवलं या, तू आमचं नालं दाबून दे. मी जालन्याला ड्रायपोर्ट आणला पाचशे एकर मध्ये, तू एखादा बस स्टँड बांधून दे. मी I C T college आणलं जालन्याला. देशात तीनच I C T college आहे, एक आहे भुवनेश्वरला ओरिसात, दुसरा आहे मुंबईला आणि तिसरा आहे जालन्याला.
आयसीटी कॉलेज म्हणजे काय? त्या कॉलेजमध्ये शिकलं तर नोकरी लागत नाही. त्या कॉलेजमध्ये शिकले तुमचे पोरं पाठवा पुढच्या काळात, तिथं उद्योगपती होतो आपला मुलगा, टाटा बिर्ला मफतलाल गरवारे अदानी अंबानी किर्लोस्कर त्या शाळेतले विद्यार्थी आहे. या दर्जाचं कॉलेज आणलं, जागतिक स्तरावर जालना नेऊन सोडलं म्या. कलकत्त्याच्या आणि बेंगलोरच्या माणसाला जर वाटलं की माझ्या मुलाला आयसीटी कॉलेजला टाकायचं, त्याला जालन्याला यावं लागेल झक मारत कुठची काही जालना म्हणून. हे वैभव प्राप्त करून दिलं मी जालन्याला. ड्रायपोर्ट पाचशे एकर मध्ये केला, सत्तर लाखाचे सत्तर कोटीचे काम जालना शहरात केले, ब्याऐंशी कोटीची पाईपलाईन आणली. या जाफराबाद मधल्या एखाद्या माणसानं उठाव की माझ्या गावात पाणी पुरवठा योजना चालू नाही म्हणून. जल जीवन मिशन योजनेच्या अंतर्गत गावाची ताकद पाहून आणि तिथला सोर्स पाहून शंभर टक्के गावात जाफराबाद भोकरदनला पाणी पुरवठा योजना सुरू झाल्या. फुलं येत टेंभुर्णी सारख्या मान गावामध्ये सोळा कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना चालू आहे. सोळा कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना चालू आहे. आणि एवढं करून बी फटका बसला, पण फटक्याचं काही वाटत नाही. कोण तर मी पस्तीस वर्षातला एक बी दिवस स्वतःसाठी वापरला नाही. माझ्या पस्तीस वर्षातले सारे दिवस मी माझ्या मतदारसंघातली जनतेसाठी वापरले. आणि त्याच्यामुळं मित्र एक लक्षात घ्या, एका बाजूला मी सरकार उभं केलं तर आपलं, एका बाजूला सरकार केलं तर तिकडं. आज जरी तुम्ही आमच्या देखत बोलू शकले नाही तर तुम्ही नंतर सांगा मला. कोणातरी मुद्दा काढा साहेबराव ना, अरे माझ्या लेवलचा एकही माणूस तालुक्याच्या ठिकाणी राहत नाही. मुंबईला राहते, पुण्याला राहते, औरंगाबादला राहते, राजकारण करते. अरे आम्ही सारेचे सारे भोकरदनलाच राहतो, अजून कुठं गेलोच नाही आम्ही अजून. हा, आणि हा चंद्रकांत त्या दिवशी भाषणामध्ये अरे तुला बोलत होता मला, त्याच्या बापासारखा आहे मी, खरं आहे का खोटं आहे तुम्ही? अरे मग तो सोडा, पण दुसरं काहीतरी म्हणला ना तो, काहीतरी म्हणला ना, ये खुर्ची काढा रे पुन्हा. त्या दिवशी म्हणला ना तो, हा असा लोकप्रतिनिधी आपला नीट, असा लोकप्रतिनिधी आपला. राहतो कुठं, राहतो कुठं? काही माणसं आहेत काय? पण तुमची बी कमाल आहे बुवा.
मला मला तर कधी कधी असं वाटतं की काय लोक आहेत मस्त, आम्ही बी आलतो तेवढेच आणि ते बी आलतो तेवढेच. अरे भल्या माणसाहो, या तालुक्याला अजून वर न्यायचं आपल्याला, या जिल्ह्याला वर न्यायचंय. महाराष्ट्रात नाव कमवलं आपल्या जिल्ह्याचं म्या. आता मी मंत्री नाहीये, मला सांगा कधी मंत्री होणार आहे आपल्यातला केंद्रात होता एखादा होणार आहे? हे साते फडचे पैसे काल सभेत एक जण उठून म्हणला, दानवे साहेब आम्हाला पस्तावा होऊ राहिला. म्हणलं काहून? तुम्हाला नसतं पाडलं तर बरं झालं असतं. आता नसतं पाडलं तर बरं झालं असतं. मी त्याला म्हणलं हो माझं काय व्हायचं होऊन जाऊ दे आता. पण म्हणलं मी आठवीला शाळेत होतो जालन्याला, मी राहायचो वर दहा रुपये द्यावं लागे मला एका महिन्याला, पाच जण पन्नास रुपये महिन्याची भाड्याची खोली होती, दहा हजार रुपये या मला. माझ्या खाली एस एस आर पी मध्ये नोकरी करणारा एक माणूस होता, तो त्याची बायको राहायचा, एक लहानशी मुलगी होती. तो ड्युटीवर गेला की बाई साहेब रावसाहेब दळून आण बरं. मी त्या बाईचं दळून आणून द्यायचो. रावसाहेब मला पाणी भरू लाग बरं, त्या गाड्या असं छोट्या छोट्या, मी पाणी भरू लागायचो. ती बाई मला कधी जेवायला बोलायची, कधी चहा पाजायची. आठवीतला पर्या. निवडणूक आली विधानसभेची, नवरा आला, चाल म्हणे मतदानाला. त्या बाईने विचारलं, रावसाहेब मतदान केंद्र कुठे रे? तर म्हणलं आमच्या शाळेत आहे. तुला माहिती आहे कुठे आहे? अरे म्हणलं मी रोजच जातो ना. चाल बरं म्हणे, शाळा कुठे शिकतोय आम्हाला माहित नाही. ते निघले मस्त दोघं, मी निघलो मागून, त्याशी बारीकशी पोरगी आमच्या संग, माग पुढं माग करता करता आली भू शाळा. नवरा म्हणतो बायकोला, खरे पण चाललो खरी, पण मतदान कोणाला करायचं? बायको म्हणे आता मला काय माहित. अरे म्हणजे घरी तुला ना कोणी आलते का आपल्या घरी? म्हणे कोणीच नाही आलं आपल्या घरी. म्हणजे मग आता करायचं काय? आणि जाऊ दे म्हणे, तू कर एकाला मी करतो एकाला. आणि खुशाला आतमध्ये गेली दोघा, एकाला यानं मारलं आणि एकाला यानं मारलं. पा डॉक्टर शंकरराव उभे होते त्याला मारलं एका ना, आणि हरिश्चंद्र दुःखीराय त्यांच्या विरुद्ध होते त्यांना मारलं बायकोना. आता तसंच तुम्हाला म्हणतो, लोकसभेला मारलं त्याला, आता मारा संतोषला, त्याच्यापेक्षा काय करणार तुम्ही मला सांगा. अरे तुमच्यातला जोश जोर कायम राहा. भल्या माणसावर डोळ्यात खुपू राहिला तुमचा विकास, तुमचे रस्ते, तुमची वीज, तुमच्या नद्या, तुमचे भरलेले तुडुंब नाले, हे डोळ्यात खुपू राहिले बाहेरच्या लोकांच्या. पूर्वी विदर्भातले लोक यायचे आणि मला म्हणजे साहेब जामपर्यंत आलो तर असं झोपून आलो आणि गाडी धडधड वाजायला लागली, मला वाटलं आला जाफराबाद तालुका, असे म्हणायचे मला. आता अशी स्थिती आहे का? रस्ते चांगले आहे ना? मग असं असताना भाऊ काहून फटका द्याल रे मला?
पण मला फटका समजत नाही. मी मी जखमी शेर आहे, धावरात जाऊन बसणार नाही, बाहेर निघून पुन्हा पाठीवर शेपूट टाकून साऱ्या महाराष्ट्रभर फिरतो. मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेशाचा प्रमुख आहे निवडणुकीचा. मी विदर्भात जाऊन सभा घेतल्या, मी अमित बहिणा देवेंद्र फडणवीसना. आम्ही संभाजीनगर मराठवाड्यात फिरलो मी साऱ्या उत्तर महाराष्ट्रात नाशिकला सभा घेतल्या, ठाण्याला सभा घेतल्या, कोकणात सभा घेतल्या, कोल्हापूरला सभा घेतल्या. मी तुम्हाला सांगतो, या सभेचे चेहरे पाहिल्याच्या नंतर काळ्या दगडावरची पांढरी रेघ सूर्यप्रकाशापेक्षा स्वच्छ आहे. महाराष्ट्रात भाजपचं सरकार आल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला सुद्धा संतोषला निवडून द्यावं लागेल, तरच निर्णय होतील. तर एका मतानं काय खेळ झाला अटल बिहारी वाजपेयी तुम्हाला माहिती आहे. माझं मत आहे की हा जो जोश आहे, काल सगळे तुमचे बुद्रुक ज्यांनी भारतीय जनता पार्टीला पाया लावला जाफराबादमध्ये, काल याच्यापेक्षा जास्त होते. त्यांनी सांगितलं, साहेब चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. अरे तुमचे वडील आमच्या पाठीमागे आहे, तुम्ही तर संतोषच्या पाठीमागे राहता. कोण कोण राहणार आहे वर हात करा. काय रे फोटो काढ रे, कुठे गेले ते कॅमेऱ्याला झोपला का रे? वर हात करा चांगले.
हम तुम्हारे साथ हैं.
तर जोरात भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आता दोन गोष्टी करा. उद्या नरेंद्र मोदी संभाजीनगरला येऊन राहिले, सगळ्यांनी त्या सभेला यायचं, गावातली गाडी करायची. आणि दुसरी एक गोष्ट आहे माझी, एक दिवस आपल्या गावात रॅली काढा गड्या. कोणता दिवस ठरवता मला सांगा बरं.
तुमच्या हिशोबाने.
आपल्या आपल्या गावातच, बाहेर नाही. सांगा बरं कोणता दिवस येतं? कोणता? सतरा आणि पंधरा लवकर होईल. सतरा तारखेला आपल्या आपल्या गावात आपले कार्यकर्ते आणि लाडक्या बहिणी एकत्र करून गावात साऱ्या गल्ल्यांना घोषणा देत जायच्या, भारतीय जनता पार्टीचा विजय असो. कोण कोण करणार जरा वर हात करून दाखवा. काय माणसं तर
आमदार संतोष पाटील दानवे तुम आगे बढ़ो. संतोष पाटील दानवे तुम आगे बढ़ो.
मागले घोषणा नाही देऊ राहिले. तुम्ही मागून तुम्ही त्यावर आम्ही ऐकतो आता. चल मागले घोषणा द्या जोरात.
विजय असो.
एकच निर्धार, एकच निर्धार. जोरात झाला सगळे सगळे. एकच निर्धार, एकच निर्धार, एकच निर्धार. धन्यवाद. सभा संपली.